जय जवान जय किसान. मंडळी, सध्या पाऊस चालू आहे आणि जिकडे बघावं तिकडे चिखल आणि गवत आहे. आणि शेतकरी वर्ग म्हटला म्हणजे चिखल असो, पाणी असो, पाऊस असो किंवा गवत असो, आपल्याला कुठेही जावं लागतं, शेतामध्ये काम करावं लागतं. आणि अशा वेळेस आपल्याला सेफ्टी ठेवणं खूप आवश्यकता असते, सुरक्षित राहणं खूप आवश्यक असते. त्यासाठी आपले नॉर्मल शूज आहेत ते चालत नाही, कारण गवतामध्ये इचू काट्याची, सापासुपाची भीती असते, सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती असते. त्यासाठी हे बघा, या असले शूज तुम्ही वापरू शकता. हे long shoes आहेत. हे जे शूज आहेत मित्रांनो, हे अगदी 400 ते 500 रुपयांपर्यंत मिळतात मार्केटमध्ये, जे तुम्ही ऑनलाईन साईट जसे की ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरून बाय करू शकता. याची किंमत 400 ते 500 रुपये आहे आणि याला तुम्ही पाण्या पावसामध्ये, गवतामध्ये कुठेही वापरू शकता. धन्यवाद.